जय शिवराय मित्रांनो, अत्यंत आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेला आहो, खास कर त्या शेतकऱ्यांसाठी ज्यांनी पीक विमा फाळलेला नाही आणि ज्यांनी पीक विमा फाळलेला आहे, अशा दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. कारण की आता दोन्ही प्रकारच्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून आता आर्थिक सहाय्य देण्यात येणार आहे. तर हे आर्थिक सहाय्य आहे मित्रांनो Ativrushti nuksan bharpai दोन हजार पंचवीस संदर्भात. आपल्याला माहीत आहे की मागील काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणाची अतिवृष्टी राज्यामध्ये झालेली होती आणि बऱ्याचशा भागांमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं. तर राज्य सरकारनं आता अखेर मित्रांनो Ativrushti nuksan bharpai जाहीर केलेली आहे आणि ते त्या शेतकऱ्यांनासुद्धा मिळणार आहे ज्यांनी पीक विमा फाळलेला नव्हता. तर लक्षात ठेवा, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा फाळलेला नाही अशा शेतकऱ्यांनासुद्धा Ativrushti nuksan bharpai जाहीर होणार आहे आणि ते किती होणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला होणार आहे आणि तुम्हाला ते कशी मिळणार आहे, सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशाच अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतात. तर चला पाहूया. तर मित्रांनो, योजनेचे नाव आहे Ativrushti nuksan bharpai दोन हजार पंचवीस. तुमच्या भागात जर साठ ते पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडला असेल तर तुम्हाला Ativrushti nuksan भरपाईचा लाभ आता मिळणार आहे. हेक्टरी मित्रांनो पंधरा ते सोळा हजार रुपये रक्कम याच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आणि यासाठी कोणता जिल्हा पात्र नाही आहे तुम्हाला सांगतो, सं-, सगळे जिल्हे यासाठी पात्र आहेत. तर जे शेतकरी आता यासाठी पात्र असणार, तुमच्या गावामध्ये एक सर्वे होणार आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तुमच्या सर्वामध्ये जर, जर तुमचं शेतीमध्ये नुकसान आढळण्यात आलं तर तुम्हाला Ativrushti nuksan bharpai जाहीर होणार आहे. आता हे पंचनामे सुरू करण्यात आलेले आहेत मित्रांनो. तत्काल कृषी मंत्र्यांनी आणि गृहमंत्र्यांनी यासाठी ऑर्डर देण्यात आलेले आहेत की आता पंचनामे सुरू करा. पंचनामे सुरू होणार आहेत मित्रांनो येत्या पाच तारखेपासून, म्हणजे पाच ऑगस्टपासून. तर पंचनामे सुरू झाल्यानंतर त्वरित पंधरा ऑगस्ट दरम्यान ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जाहीर होणार आहे. लक्षात ठेवा, अठरा ते वीस हजार रुपये रक्कम तुमचं जर नुकसान झालेलं असेल तर तुमच्या तुम्हाला याची रक्कम जाहीर होणार आहे. आणि हे तुम मिळण्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर आता ई पीक पाहणी जी एक ऑगस्टपासून सुरू होणार आहे ती तुम्हाला करावी लागणार आहे. लक्षात ठेवा, ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. आणि तुमचे सगळे डॉक्युमेंट ग जे डॉक्युमेंटचे आधार कार्ड असेल, बँक अकाउंट असेल तर सगळं रेडी ठेवा, कारण की फक्त तुमच्या खात्यामध्ये पैसे यायला वेळ काही लागणार नाही आहे. तुम्हाला अशा अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो लाईक करणं गरजेचं आहे मित्रांनो. तर भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.